येवला येथे भगवान महावीर जन्म कल्याणक दिन निमित्त जैन समाजातर्फे भव्य मिरवणूक. येवला येथे भगवान महावीर जन्म कल्याणक दिन निमित्त जैन समाजतर्फे भव्य असे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये पालखीचे जागोजागी स्वागत, औक्षण व पूजन करण्यात आले. याप्रसंगी जैन मंदिरापासून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. तसेच मिरवणूक मेनरोड, जुनी नगरपालिका रोड, टिळक मैदान, काळा मारुती पटणी गल्ली तसेच शहरातील विविध भागातून मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी व्यापारी महासंघातर्फे योगेश सोनवणे यांनी जैन समाजातील सुभाष समदडिया तसेच डॉक्टर स्वप्नील शहा, हितेश कासलीवाल आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जैन समाजातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
पुढे ठीक आहे, ओके. आज महावीर स्वामींचं जन्मकल्याणक आहे. महावीर स्वामींनी पूर्ण जगाला एक संदेश दिला आहे, जिओ और जिनो दो, जिने दो आणि अहिंसा परमो धर्म. तर अशा या पावन दिवशी महावीर स्वामींना अभिवादन करून सकल जैन समाज, सकल मूर्तिपूजक जैन संघ, दिगंबर जैन संघ, श्वेतांबर जैन संघ और पूर्ण जैन बांधवांतर्फे आज ही जी मिरवणूक काढली आहे, या मिरवणुकीतून एकच संदेश पूर्ण जगाला देण्याची एक भावना आहे की जिओ और जिने दो आणि अहिंसा परोधर्म हे सर्वांनी पाळावा, अशी अभिलाषा करून सर्वांना महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जिनेंद्र, आज महावीर जैन कल्याणक महोत्सव आम्ही सर्व जैन बांधव मनवत आहे. आजच्या या शुभ दिवशी भगवान महावीरांनी दिलेली शिकवण सगळ्यांनी जिओ और जिने दो, अहिंसा परमो धर्म असं जे सांगितलं आहे, त्याप्रमाणे आम्ही लोक पुढे ते नेऊ कार्यक्रम. आणि जैन आजच्या जैन कल्याण भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय जिनेंद्र.